सतेज पाटील साहेब आज मराठवाड्या दौऱ्यात इथं नाही आहेत, पण त्यांचं आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी ज्या पद्धतीने विधानसभेमध्ये
निवडणुकांनी मतदान केलेलं आहे आणि हे जर मतदान केलेलं आहे तर आम्हाला माहिती आहे की निवडणुकीचे जेव्हा सुगी असते या सुगीमध्येच मागण्या.
विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये ही भावना व्यक्त केली आणि सांगितलं की शक्तीपीठ महामार्ग ज्या ज्या जिल्ह्यातून जातोय हा रद्द झाला पाहिजे. ही ठाम भूमिका जशी कोल्हापूरमधून आहे.
माजी सनदी अधिकारी सगळे लोक हे शक्तीपीठ महामार्गाला विरोधा म्हणतायत. कालची घटना आपल्या सर्वांना माहिती आहे. या राज्याचे मुख्यमंत्री यांना आम्ही इशारा दिला होता की आंदोलन करणार. हसन मुश्रीफनी हसन मुश्रीफ साहेबांनी शिष्टाई करून आम्हाला विनंती केली की जर चर्चा करतायत, वेळ देतायत आणि तेही पॉझिटिव्ह आहेत तर तुम्ही अगोदर भेटा त्यांना. आणि
आणि दुसरा मार्ग काहीतरी काढ काढणार असा विचार त्यांचा दिसतोय, पण आपल्याला दुसरा मार्ग वगैरे हा शक्ती
शक्तीपीठ महामार्ग रद्द. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. शेती वाचवा, शेती वाचवा.
एकच प्रश्न मला अजून समजत नाही की कुठल्या शे शेतकऱ्याची, कुठल्याच तालुक्याची, कुठल्या जि जिल्ह्याची हा महामार्ग असावा अशी मागणी नाही आहे. असं असताना हा महामार्ग आपल्यावर, शेतकऱ्यांवर का लादला जातो हे मला स अजूनही स समजत नाही आहे. आणि कोणासाठी करतो एक करतोय हे तुमचं तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. आणि निश्चितच हा मार्ग महा शक्ती महामार्ग हा जनतेला नको आहे, शेतकऱ्यांना नको आहे, ही परिस्थिती बरोबर आहे.
गेले चार महिने झालं कोल्हापूर सहित बारा जिल्ह्यातील शेतकरी हे शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात आंदोलन करतायत. महायुती सरकार जे आहे, या महायुती सरकार लाडकी बहीण लाडका भाऊ अशा पद्धतीनं योजना जाहीर करतंय. आम्हाला आज आम्ही आज या ठिकाणी शेतकरी महाधरणे आंदोलनातून सरकारला विचारू इच्छितो की शेतकरी लाडका नाही आहे का? शेतकरी जर लाडका वाटत असेल आणि शेतकऱ्यांची जर त्यांना मतं हवी असतील तर जसं अजित पवारांनी तोंडी आश्वासन दिलं रद्द करतो म्हणून, पण आमचा लढा जो आहे मुख्यमंत्र्यांना फडणवीसांना सांगायचा आहे, मंत्र्यांना बंदी आम्ही केलेली आहे की जोपर्यंत तुम्ही लेखी आदेश काढत नाही आहे महामार्ग रद्द झाला तोपर्यंत आंदोलन जे आहे ते चालू राहणार आहे. येणाऱ्या काळामध्ये जर वीस तारखेच्या आसपास आम्ही या ठिकाणी मोठा मोर्चा जो आहे पुन्हा संघटित करणार आहे आणि जर का यांनी महामार्ग रद्द करण्याचा आदेश नाही काढला तर यांचे बारा जिल्ह्यातील सगळे जे आमदार महायुती सरकारचे असतील ते शेतकरी ठरवून जाहीर करून पाडतील, हा इशारा आज आम्ही महाधरणे आंदोलनाच्या वतीने देतोय.